स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरिता उमेदवारांना खर्चासाठी मर्यादा 13 लाख रुपयांपर्यंत निश्चित. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. राज्य निवडणूक आयोगाने आगामी नियोजित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता उमेदवारांनी करावयाच्या निवडणूक खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे. याबाबतचा आदेश राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आलाय. त्यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा समावेश ब वर्ग महापालिकेत असून या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना निवडणूक खर्चाची मर्यादा 13 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशात महानगरपालिका सदस्य, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत निवडणुकींकरिता उमेदवारांनी करावयाच्या निवडणूक खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे. यामध्ये बृहमुंबई महानगरपालिका आणि अ वर्गामध्ये येणाऱ्या पुणे व नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना निवडणूक खर्चाची मर्यादा 15 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. तर ब वर्गामध्ये येणाऱ्या पिंपरी चिंचवड, नाशिक व ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना निवडणूक खर्चाची मर्यादा 13 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय क वर्गामध्ये येणाऱ्या कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना निवडणूक खर्चाची मर्यादा 11 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आली असून ड वर्गामध्ये येणाऱ्या उर्वरित 19 महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना निवडणूक खर्चाची मर्यादा 9 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. उमेदवारांनी निवडणूक खर्चाचा हिशोब वेळोवेळी सादर करणे बंधनकारक राहील, असेही राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशात स्पष्ट करण्यात आलंय. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.